पोपटांनी सांगितलं, मैला शुद्धीकरण प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली तर सत्ताधाऱ्यांनी केंद्र सरकारची मंजुरी लोकांसमोर आणावी. भाजपाच्या शहराध्यक्ष यांचे एस टी पीवर आमने सामने चर्चेचे आव्हान. मुस्लिम समाजाच्या तारणहार म्हणणाऱ्यांनी आतापर्यंत मुस्लिम समाजाच्या एकाही माणसाचा नगराध्यक्षपदासाठी का विचार केला नाही? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मंडळी, आज बघूया संगमनेर शहरातील ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण आलेलो होतो जोरानाका परिसरात. या ठिकाणी अठ्ठावीसवा दिवस आहे साखळी उपोषणाचा आणि या उपोषणाच्या संदर्भात काही माहिती घेण्यासाठी आज आपण भारतीय जनता पार्टीचे श्रीरामजी गणपुले यांच्याशी चर्चा करणार आहोत.
सर, सर्वप्रथम न्यूज एन एम पीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, आज आपण विषय घेणार आहोत संगमनेरमध्ये जो एस टी पी प्लांट होत आहे त्याच्या विरोधात स्थानिक नागरिक बसलेले आहे आणि त्या साखळी उपोषणाला आजचा अठ्ठावीसवा दिवस निघलेला आहे, परंतु कुठल्याही पातळीवर त्याचं पाहिजे तसा निकष किंवा त्याची दखल कुठल्याही अधिकाऱ्यांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी घेतली नाही. या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे? तो एस टी पी प्लांट कोणी आणला आणि कशासाठी आणला? तो विरोध ज्या ठिकाणी होतोय तो विरोध आहे त्या पद्धतीने चांगला आहे की त्याला कुठली आणखी दिशा मिळाली पाहिजे?
पहिल्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीने स्पष्ट शब्दात सांगितलेले आणि माझ्या माहितीप्रमाणे आंदोलन करणाऱ्या सर्व समाजातल्या सर्व कार्यकर्त्यांची आग्रही मागणी आहे, एस टी पी प्लांट करूच नका अशी भूमिका कोणीच मांडलेली नाही. शहराला एस टी पी प्लांटची गरज आहे का? आहे. जे काही गटारीचं किंवा अशुद्ध पाणी निर्माण होतं ते शुद्ध झालं पाहिजे, याला तिथल्या स्थानिक लोकांनी कोणीही विरोध केलेला नाही. मागणीचं निश्चित स्वरूप काय आहे हे समजून न घेता सत्ताधारी किंवा अधिकारी वागत असतील तर त्यांनी पहिल्यांदा मागणीचं स्वरूप समजून घेतलं पाहिजे. स्थानिक लोकांच्या मागणीचं स्वरूप असं आहे की हा सिवरेज ट्रीटमेंट प्लांट, मैला सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्प हा लोकवस्तीच्या मधोमध उभारण्याचं प्रस्तावित संगमनेर नगर परिषदेने केलं. त्याची सुचवलेली जी जागा आहे त्या जागेला दोन मुद्द्यांवरती स्थानिक लोकांनी विरोध केलेला आहे किंवा दोनपेक्षा तीन मुद्द्यांवर विरोध केलेला आहे. पहिला मुद्दा असा आहे की चारी बाजूनी लोकवस्ती आहे, तिच्या मधोमध अशा पद्धतीने मैला सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्प उभारणं योग्य नाही, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे, जी जागा प्रस्तावित केली ती मुस्लिम बहुल भागामध्ये मधोमध असलेलं आणि परंपरागत मागच्या साठ सत्तर वर्षापासून खेळाचं मैदान म्हणून वापरलं गेलेलं यंग नॅशनल स्पोर्ट्स क्लबचं मैदान, मी माझ्या प्रत्येक वेळच्या मुलाखतीत नावानिशी उल्लेख केला, बाबा शेख सारखा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा व्हॉलीबॉलपटू ज्या मैदानातून घडला ते मैदान नष्ट करून त्या ठिकाणी एस टी पी प्लांट उभं करण्याचा प्रयत्न करणं हा मूर्खपणा नाही, हा कद्रूपणा आहे.
तरुण मुलांना, तरुण पिढीला खेळाची मैदानं शिल्लक नाहीत, मोकळ्या जागा शिल्लक नाहीत. मुलं टी व्ही पुढे बसून आयदी आणि आळशी होत आहेत. त्या मुलांनी बाहेर जाऊन खेळावं याच्यासाठी मोठी मैदानं वाचवायची का त्या ठिकाणी मोठमोठे प्रकल्प टक्केवारीसाठी उभे करायचे आणि मैदानं नष्ट करायची, हाही मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यावरही स्थानिक लोकांनी विरोध केलेला आहे. एक अजून तिसरा मुद्दा चर्चेत फारसा आणला गेला नाही माध्यमांमधून किंवा इतर ठिकाणी. तिसरा मुद्दा मी लोकांशी बोलून लक्षात घेतला तो असा आहे, आजच्या परिस्थितीत तो एस टी पी प्लांट उभा करण्यासाठी दोन्ही बाजूनी कंपाऊंड घालण्याचा प्रयत्न झाला, उंच उंच भिंती घातल्या, भिंती घातल्या ती सगळी जागा पूर रेषेच्या आत आहे. नाटकी नाल्याच्या कडेला आहे. नाटकी नाल्याला जेव्हा पूर येतो त्याला फ्लॅश फ्लड म्हणतात, अचानक मोठा पूर येतो. दोन हजार सहा सात साली नाटकी नाल्याला आलेल्या पुरात लवकर पूर थांबला आणि रात्री उशिरा आला नाही. या दोन गोष्टीमुळं रहमतनगर असेल, जमजम कॉलनी असेल, कुरण रोड कॉर्नर असतील, या सगळ्या पट्ट्यातली जनता जीवानिशी वाचली अशी परिस्थिती आहे. या गोष्टी ही फार इतिहासातली जुनी नाही, आत्ताची गोष्ट आहे. अशा पद्धतीच्या भिंती डाऊन रिव्हर म्हणजे नदीच्या खालच्या बाजूला घातल्या गेल्या आणि ते पाणी तुंबलं आणि रहमतनगर असेल, बाकीच्या छोट्या मोठ्या कॉलनी असतील, एकता नगर असेल, या भागात हे पुराचं पाणी शिरलं तर त्या भिंतींमुळे किंवा त्या पक्क्या बांधकामामुळे अडथळा जो निर्माण होतोय त्या अडथळ्याच्या बाबतीमध्ये, पूरस्थितीच्या बाबतीमध्ये नगरपालिकेने त्या एस टी पी प्लांटचं डिझाईन केलं, त्यात कोणतीही तरतूद केलेली नाही. याही गोष्टीसाठी स्थानिक नागरिकांचा एस टी पी प्लांटला विरोध आहे. मग तांत्रिक कारणासाठी करत असलेला विरोध ही मुस्लिम बांधवांची डोकी भडकवून त्यांना कोणीतरी भरीला घालून घा-, करत असलेला विरोध आहे आणि समाज अडाणी आहे, अशा पद्धतीची भाषणं जेव्हा सत्ताधारी करतात आणि नगरपालिकेतली कारकीर्द संपली तर महसूल मंत्री असल्याचा फायदा घेऊन त्यानंतर महसूल खात्याचे अधिकारी प्रशासक आहेत त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून एका समाजाच्या विरुद्ध दडपशाहीचं रेटून देण्याचं काम करतात. ही प्रवृत्ती चुकीची आहे. या सगळ्या काळात आम्ही जाऊ शकतो ज्यांना मुस्लिम विरोधी असल्याचं शिक्का आहे, लोकांची म्हणणी, म्हणणं काय आहे, मागणी काय आहे हे आम्ही समजून घेऊ शकतो ठिकठिकाणी जाऊन त्यांच्याशी चर्चा करून. तर स्वतःला या समाजाचे एक कोणीतरी आज स्टेटमेंट केलेलं आहे की तो बाळासाहेब थोरातांचा बालेकिल्ला आहे आणि त्यांचे पाठीराखे तरी सुद्धा तिथली मतं मिळवायसाठी कोणीतरी विरोध करतं. तर बालेकिल्ल्यात जाऊन स्वतःच्या तोंडाने लोकांना पटवण्याचं की या ठिकाणी एस टी पी केल्याने तुमच्या आरोग्याला धोका नाही, या ठिकाणी एस टी पी केल्यामुळे नाटकी नाल्याचं पाणी पुराचं आडून तुमच्या घरात शिरणार नाही, या ठिकाणी एस टी पी केला, सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्प उभा केला तर त्यांनी तुम्हाला काही त्रास नाही.
सर थोडं थांबवतोय, तुम्ही आता बोलले
यातल्या एक मिनिट, यातल्या कुठल्याही गोष्टीसाठी स्थानिक लोकप्रतिनिधी, माजी नगराध्यक्ष, माजी तारणहार, तथाकथित तारणहार असलेले महसूल मंत्री यांच्यातलं कोणीही या समाजात घरोघरी जाऊन लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न का करत नाही?
हाच विषय मांडतोय मी तुमच्या समोर. या या हेच प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून मला चांगलं मिळेल. तुम्ही आता बोलले बालेकिल्ला, त्या बालेकिल्ल्याचे राजे, त्याच बालेकिल्ल्याचे राजे आज मुंबईहून संगमनेरला येऊन साधारण ते दहा दिवस झाले या ठिकाणी विविध कामाच्या त्या पाहणी करताय, परंतु त्याच बालेकिल्ल्यात जायला त्यांना वेळ नाही, असं का?
या हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारला पाहिजे. अशा करता विचारला पाहिजे की पंधरा रुपयाच्या कुसक्या काजूचं पाकिट पाठवायचं, ईदच्या दिवशी टोपी घालून शो करायला उभं राहायचं, फोटो काढून घ्यायचे, हे करायला तुम्हाला वेळ आहे आणि हे केल्याने तुम्ही एखाद्या समाजाबद्दलची सहानुभूती खोटी दाखवता, नाटक करता आणि प्रत्यक्ष त्या समाजाच्या घरात पुराचं पाणी शिरण्याची परिस्थिती निर्माण होते तुमच्या एका प्रस्तावित विकास कामाने. तर त्यांच्या घरापर्यंत जाऊन विचारायला तुम्हाला कोणची अडचण? हाच माझा प्रश्न आहे. आणि हा माझाच एकट्याचा प्रश्न नाही, संपूर्ण त्या ठिकाणी राहणारे स्थानिक नागरिक मोठमोठ्याने हा प्रश्न विचारतायत. याचं उत्तर जबाबदार कोणीतरी दिलं पाहिजे. ते जबाबदार कोणीतरी न देता बाळासाहेब थोरातांच्या पिंजऱ्यात बसलेला एक पोपट या प्रश्नाची उत्तरं द्यायचा प्रयत्न करतो आणि उचलली जीभ लावली टाळ्याला तांत्रिक काही कळत नसताना भारतीय जनता पार्टीने हे करावं आणि भारतीय जनता पार्टीने ते करावं अशा मुलाखती देतो. याची मंजुरी केंद्र सरकारने केली असं सरळ खोटं ठोकून देतो. मला अशी शंका आहे की त्या पोपटाला ती जी चिठ्ठी दिली बोलायची ती त्या पिंजऱ्याच्या मालकानेच दिलेली आहे. आणि प्रश्न असा आला, मी इथे आहे, आमचे भारतीय जनता पार्टीचे शहर सरचिटणीस जावेदभाई माझ्या शेजारी आहेत, आमचं तर खुलं आव्हान आहे ना की या एस टी पी प्लांटसाठी तुम्ही इलेक्शनच्या प्रचाराला स्टेज लावून सभा घेता, हे सगळे तुमचे बालेकिल्ल्यातले तुम्ही मालक आणि हे गुलाम अशी तुमची भावना असलेले तुमचे नागरिक आहेत असं तुमचं म्हणणं आहे ना, तर त्यांच्या समोर एका स्टेजवर आमच्याबरोबर या एस टी पी प्लांट या विषयावर लोकांच्या शंकांचं समाधान होईल अशा प्र पद्धतीने थेट प्रश्नोत्तर करायला सत्ताधारी, त्यांचे पिंजऱ्यातले बोलके पोपट यांच्यातले कोणी लोक तयार आहेत का? भाजप तयार आहे, मी तयार आहे, जावेद भाई तयार आहेत, आणखीन भाज आमचे कार्यकर्ते आसिफ भाई पठाण आमचे जिल्हा अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष आहेत ते तयार आहेत. एका स्टेजवर या लोकांसमोर उभं राहू. मतांसाठी राजकारण करायचं काम भाजप कधीच करत नाही. एकोणीसशे दोन हजार अकरा सालामध्ये तीस टक्के मुस्लिम लोकसंख्या असलेल्या प्रभागातून मी निवडून आलो आणि मुस्लिम समाजाने मला त्यांच्या एकूण असलेल्या मतदानापैकी सत्तर टक्के मतदान दिलं. ते देताना मी कुठेही टोपी घालून ईदची शुभेच्छा द्यायला माझे फ्लेक्स लावले नाहीत आणि ईद ईदची नमाज पडून पवित्र मनाने बाहेर पडणाऱ्यांसमोर खोटं नाटक केलं नाही. मी या सर्व माझ्या मुस्लिम बांधवांच्या घराघरापर्यंत जातो, त्यांच्या रोजच्या अडचणींसाठी काय असेल तर उभं राहतो. ते माझे बांधव आहेत, मला त्यांच्या घरापर्यंत मुक्त प्रवेश आहे, त्यांना माझ्या घरी मुक्त प्रवेश आहे आणि ते माझे बांधव आहेत, त्यांच्या अडचणीला उभं राहणं माझं कर्तव्य आहे. ही भाजपच्या या प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे. खोटी नाटकं करून पाठीमागे एखाद्या समाजाला गृहीत धरायचं, त्यांना गुलामासारखं वागवायचं, त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करायचं, या पद्धतीची वर्तणूक आज तागायत मी कधी दिली नाही, भाजपने कधी दिली नाही. हा भाजपचा मुस्लिम विरोधाचा बागुलबुवा सांगण्याचे प्रयोग आता फसलेले आहेत. द्यायची हे महत्वाची की एकोणीसशे सत्तर चौऱ्याहत्तरच्या काळात संगमनेर शहरामध्ये सामान्य विडी कामगार कुटुंबातून आलेले नूर मोहम्मद पैलवान जेव्हा नगराध्यक्ष झाले त्यावेळेला जनसंघाच्या सहकार्याने ते नगराध्यक्ष झाले. त्यांना काँग्रेसने नाही केलं. तथाकथित मुस्लिम समाजाच्या तारणहार म्हणणाऱ्यांनी आज तागायत नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या मुस्लिम समाजाच्या माणसाचा विचार केला हे त्यांनी सांगावं. या सगळ्या गोष्टींसाठी मतांचं राजकारण किंवा मतांसाठी मुस्लिम समाज किंवा समाजा समाजांमधल्या भेदांचा वापर करण्याचं कुकर्म संगमनेर शहरात जर कोणी केलं असेल तर ते सत्ताधाऱ्यांनी, काँग्रेसवाल्यांनी आणि त्यांच्या पिंजऱ्यातल्या बोलक्या पोपटांनी केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीचं राजकारण करत नाही आणि पुढेही करणार नाही. मतं मिळवायसाठी एखाद्या समाजात जाऊन त्यांना खोटी सहानुभूती दाखवणं हे आमच्या पथ्यात बसत नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची इमेज अशी आहे की एखाद्या मुस्लिम समाजातल्या आमच्या बांधवांनी त्याचं एखादं काम आम्हाला सांगितलं, ते योग्य असेल, न्याय्य असेल तर पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्याच्या मागे आहोत. ते होण्यासारखं नसेल, बेकायदेशीर असेल, काही लोभाचं निष्कारण असेल तर त्यात सडेतोडपणे त्या मुस्लिम बांधवाला हे चुकीचं हे सांगण्याची ताकद आम्ही ठेवतो, परकट बोलण्याची ताकद ठेवतो. हे मुस्लिम समाजातल्या आमच्यावरच्या प्रेमाचं बलस्थान आहे. हीच आमची मुस्लिम समाजाच्या प्रेमाची ताकद आहे. आम्हाला खोटं बोलून मतं मिळवायची गरज नाही, आवश्यकता नाही. बोलक्या पोपटाने असंही सांगायचा प्रयत्न केला की या महिला शुद्धीकरण प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. मग या पोपटाला माझं म्हणणं असं आहे की इथल्या सत्ताधाऱ्यांची जी चिठ्ठी पिंजऱ्यातून येऊन बाहेर काढून तुम्ही वाचून दाखवली, तशीच त्यांच्याकडूनच केंद्र सरकारच्या मंजुरीची चिठ्ठी काढून लोकांसमोर आणा की याला मंजुरी देणारा केंद्र सरकारचं कोणी आहे, केंद्रीय सचिवाची त्याच्यावर सही आहे, त्याच्या डी पी आरच्या मंजुरीवर जिल्हाधिकारी किंवा जिल्हा नियोजन समितीची नाही तर केंद्र सरकारची तीन सिंहाची मोहर आहे. गल्लीत कुडकुडेपण करणाऱ्याला निष्कारण मोठेपण मिळालं की त्याच्या डोक्यात हवा जाते, तसं या पोपटाचं झालेलं आहे. त्याचे बोलवते धनी कोण आहे ते सगळ्या शहराला माहिती. तो कोणाकोणाच्या ऍडजस्टमेंट करून कोणाकोणाबरोबर वागतो, कोणच्या काँग्रेसच्या नगरसेवकाच्या आकलेनी चालतो, माजी नगरसेवकाच्या, ही जगजाहीर गोष्ट आहे. आम्हाला जास्त बोलायला लावू नका, सांगण्यासाठी आमच्याकडे जास्त आहे. कोणाच्या वैयक्तिक बदनाम्या करून, कोणासाठी कठोर शब्द वापरून राजकारण करण्याची भाजपची पद्धत नाही. आम्ही लोकांचं काम करतो. तुमची एवढी इच्छा होती, तुमचे तथाकथित संपर्क प्रमुख आमदार लोकांमध्ये येऊन बसून गेले, मग त्यावेळेला स्थगिती का नाही दिली? याचं उत्तर न देता आता भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युतीचं सरकार आलं, आता तुमच्या मुख्यमंत्र्याला सांगून स्थगिती आणून दाखवा.
त्यांनी सांगितलं उद्धव ठाकरेंना सांगण्यात यावं.
हा मूर्खपणा करू नका, आम्हाला आव्हान द्यायची हिंमत करू नका. आमच्या मुख्यमंत्र्याकडून, आमच्या उपमुख्यमंत्र्याकडून कोणची कामं काढून घ्यायची या बाबतीत आमची धमक आहे. आणि आमचे मुख्यमंत्री आणि आमचे उप उपमुख्यमंत्री हे सामान्य कार्यकर्त्यामधून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावर पोचलेले असल्यामुळे आमची दखल त्यांच्यापाशी घेतली जाते. ते आमच्यातले एक एक तुमच्यासारखे आहे ते विमानाने उतरवलेले नाही, ते आमच्याकडे येत नाहीत आणि आम्ही त्यांच्या मागे लाळ घोटत फिरत नाही. तुमची काळजी तुम्ही घ्या. आमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून कोणचं काम करून घ्यायचं हे आम्हाला चांगलं समजतं. या विषयामध्ये वेळ आली तर राज्य सरकारला लक्ष घालायला सांगण्याची धमक संगमनेरातल्या भाजपच्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यात आहे, त्याची काळजी तुम्ही करू नका.